नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आकाशला म्हणत असते की आकाश, तुला एक गंमत माहीत आहे का? जेव्हा चुडाभरणाचा कार्यक्रम होता ना त्यावेळेला मला मनू विचारत होती की समज जर तू आगीत सापडली तर तुला कोण सोडवेल, आणि त्यावेळेला ही अशीच दृश्य माझ्यासमोर आली. म्हणजे आपल्यासोबत आता जे काही घडलं ना ते मला असं वाटलं की अगोदरही घडून गेलेलं आहे, जे काही घडलंय ते अगोदर झालंय याआधी, असंच वाटलं मला. असं का बरं वाटलं असेल? त्याच वेळेला आता आकाशला त्यांचे अगोदरचे त्या आगीतले क्षण आठवतात. नंतर आकाश विचार करत असतो की ज्यावेळेला भूमीला ऑफिसमध्ये ठेवलेलं होतं त्याच वेळेला आकाशने येऊन भूमीचा जीव वाचवलेला होता आणि नंतर देवी योगेश्वरीच्या दारात देखील भूमीला आग लागली होती आणि त्यावेळेला देखील त्याच वेळेला मंदिरात आकाशने भूमीला वाचवलेलं होतं. आणि नंतर बॉम्ब ब्लास्ट प्रकरण आणि बॉम्ब ब्लास्टमध्ये देखील आकाश आणि भूमी हे दोघे फसले होते आणि तिथे देखील त्या बोटीला पूर्णपणे आग लागली होती. हे सगळं आता आकाशला आठवतं. नंतर भूमी म्हणते की आकाश, असं का होत असेल, वारंवार आपल्याला असं का वाटत असेल? तेव्हा आकाश म्हणतो की हो, याआधीही आपण कधीतरी एकत्र असू म्हणून तुला असं वाटत असेल. तेव्हा भूमी म्हणते की हो बरोबर, आपण म्हणतो ना एकमेकांना आपली साता जन्मांची सोबत आहे, मग बहुतेक मागच्या जन्मीच्या सोबतीतही असं काहीतरी घडलं असावं, असंच असेल काहीतरी, असं म्हणून आकाश आणि भूमी दोघेही हसत असतात. आणि त्यानंतर आता आकाश हा भूमीला मलमपट्टी करत असतो. हे सगळं रघुकाका ऐकतात आणि रघुकाका म्हणत असतात की बघितलं, मालकीनबाईंना सगळं काही आठवत आहे, त्यांना फक्त या गोष्टीवर प्रकाश टाकण्याची गरज आहे. त्यांना जेव्हा कळेल की त्यांचं मागचं सगळं काय होतं, गेल्या वर्षभरातल्या आठवणी त्यांच्यासमोर आल्या की त्या रागिनी साहेबांचा पत्ता मला कट करता येईल आणि त्यांचं सगळं स खरं रूप मालकीनबाईंसमोर आणता येईल. तर आता हे ऐकल्यानंतर मी जाऊन विचार करतो की मी जाऊन बोलू का आकाशबाबाशी यावर, की तिला सगळं सांगा म्हणून. तितक्यात अभिजित तिकडे येतो आणि अभिजित हा रघुची मान धरतो आणि त्याला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो आणि नंतर त्याला खाली ढकलतो. त्याच वेळेला आता रघु काका म्हणतात की काय झालंय, तुम्ही मला इथे का बोलवलंय? तेव्हा तो म्हणतो की का का बोलवलंय म्हणजे तू इथे का आलायस तुला माहिती नाही आहे का? तू तिथे कसला विचार करत होतास रे? भूमीला आणि आकाशला सगळं खरं सांगण्याचा विचार करत होतास का? खरं खरं सांग मला. त्याच वेळेला आता तो घाबरतो. तेव्हा अभिजित म्हणतो की बापरे, असं काय बघतोयस तू, मी घाबरलो ना, बापरे. त्याच वेळेला आता त्याची मानगुटी तो धरतो आणि म्हणतो की तुला काय वाटलं, तू हे सगळं असं करशील आणि मी तुला काही करणार नाही, तुझा पत्ताच कट करतो, थांब, जे मी तुला दाखवतोय आता बघ. रघु काकाला तो समोर त्याच्या मुलीचा म्हणजेच राधाचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की बघ, तुला काय वाटलं की मी हिच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही का? ही बघ, ही तुझी मुलगी आहे ना, तुला काय वाटलं की तू तिचं कॉलेज सगळं काही चेंज करतील तर तिचे पत्ता आम्हाला लागणार नाही, तिचा सगळा पत्ता आता मला माहिती आहे आणि तू जर इथे काही केलंस तर मग तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालंच म्हणून समज.
तुला वाटलं असेल की मला कुंडली समजली नाही, तुझी कुंडली तेव्हाच काढली जेव्हा तू या घरात पाऊल टाकलं, त्याच्या दुसऱ्या क्षणापर्यंत माझ्या माणसांनी सगळी माहिती काढली होती. आता बघ जर काही नाटकं केलीस तर लक्षात ठेव. आणि त्याच वेळेला आता तिथे आकाश येतो आणि आकाश म्हणतो की अभिजित हे काय करतोस काय तू? त्यावेळेला अभिजित पटकन विषय बदलून म्हणतो की अरे ॲक्च्युली रघु काकांच्या पाठीत चमक भरली होती म्हणून ते मला सांगत होते की चमक काढून द्या म्हणून. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काका काय झालंय, तुला काही त्रास होतोय का? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही आकाश बाबा काहीच नाही, ॲक्च्युली ते म्हणतायत तसंच झालं, माझ्या पाठीत जरा चमक भरली होती आणि म्हणूनच ती त्यांनी काढून दिली, बस बाकी काही नाही. त्याच वेळेला आता रघु काकांना तो म्हणतो की ठीक आहे. अभिजितला तो म्हणतो की अरे आत्या कुठे, मी तिला शोधतोय, कुठे गेली ती? तेव्हा तो म्हणतो की अरे ती पावसला गेली आहे नवस पूर्ण करायला आणि तिकडे भंडारा द्यायला, कारण तुम्ही परत आलात ना, ती नवस बोलली होती आणि मग ती गेली आहे, तेव्हा तुला हवं तर तू फोन कर असं तो तिला म्हणतो. नंतर मग आता आकाशच्या बाबतीत काका विचार करतात की नाही यावेळेला मी शांत बसून चालणार नाही, काही झालं तरीही चालेल, पण मला काही करून भूमी मॅडमची स्मृती परत आणलीच पाहिजे आणि यांचा बाजार मला बसवलाच पाहिजे. अभिजित म्हणतो की काका कसला विचार करतोय, चल जरा मला तुझ्याशी बोलायचं आहे असं म्हणून तो जातो. तर इथे रागिनीही बाहेर आलेली असते आणि तितक्यात तिथे भानुशाली येतो. भानुशाली म्हणतो की बोला आज चक्क माझ्याकडे काय काम काढलं तुम्ही? त्याच वेळेला मग आता हा रागिनी म्हणते की हो तुमच्याकडे कामच आहे तसं, हे घ्या पाणी प्या. तेव्हा तो म्हणतो की नाही पाणी वगैरे काही नको, मला वाटलं की तुम्ही माझं काम विसरलात, मी जे काही सांगायचे होते ते सगळं तुम्ही विसरलात की काय? तेव्हा रागिनी म्हणते की नाही, ही रागिनी कधीच काही विसरत नसते, ती फक्त वेळेची, योग्य वेळेची आणि हुकमी पत्ता भेटण्याची वाट बघत असते आणि म्हणूनच मी त्या गोष्टीचा विचार करत होते. तुम्हाला आकाशचा सूड घ्यायचा आहे ना? तेव्हा भानुशाली म्हणतो की हो घ्यायचा आहे सूड, पण हे सगळं तुमच्या लक्षात आलं तर ना. तेव्हा आता ती म्हणते की हो एक लक्षात ठेवा, मी काहीही विसरत नाही आणि आकाशचा सूड तर तुम्हाला घ्यावाच लागेल आणि आकाश ऑफिसच्या कामामध्ये हस्तक्षेप करू नये, काहीही मध्ये लीड घेऊ नये, याच्यासाठी काही तुमचं मदत हवी आहे. कसं आहे ना, वकिलांमधले कोर्टातले खास कळचे हे तुम्हाला चांगलेच कळतात, म्हणूनच मी तुम्हाला बोलवलं आहे आणि ही घ्या फाईल, बघा आता तुम्हाला काय करता येईल ते, तुमचं डोकं लावालच तुम्ही, असं ती म्हणते. मानसी किचनमध्ये काम करत असताना तिथे भूमी येते आणि म्हणते की काय मनुताई मस्त काम चाललंय तुमचं. तेव्हा तिला ती बघते आणि मिठीच मारते. नंतर मग आता भूमी म्हणते की अगं काय झालं म्हणू, मी इथे घरी आल्यापासून तू चौथ्यांदा मला अशी मिठी मारतेस, बिलगतेस सारखी, काय झालंय काय? तेव्हा ती म्हणते की ताई मला खरंच खूप भीती वाटली होती, तुझं काय होईल ना, मला खरंच खूप टेन्शन आलेलं. जेव्हा आईंनी बातमी सांगितली ना की तुम्ही जिथे राहत होता ते जळून राख झाले आणि तुम्ही त्यात होतात, तुमचा पत्ता लागत नाही, खरंच सांगू किती टेन्शन आलं होतं, खूप भीती वाटली होती, तुझ्याशिवाय जगण्याची कल्पनाही नाही करू शकत ताई. तेव्हा ती म्हणते की अगं कशाला करायची आहे माझ्याशिवाय जगण्याची कल्पना, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. त्याच वेळेला आता मानसी म्हणते की हो सगळं काही ठीक होईलच. तेव्हा आता भूमी म्हणते की आजीने मला सांगितलं मी इथे नव्हती तेव्हा तू घराची जबाबदारी अगदी चोख पार पाडलीस म्हणे. तेव्हा ती म्हणते की तुझ्याकडून हेच तर ऐकण्यासाठी मी हे इतकं चांगलं काम करत होते. नंतर आता दोघी कामाला लागतात. भूमी म्हणते की काय झालं गं, तू कसला विचार करतेस? ती म्हणते की सगळं व्यवस्थित होतं पण. तेव्हा मग ती म्हणते की पण म्हणजे कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा मानसीला आता पौर्णिमाची आठवण आलेली असते आणि पौर्णिमा ही कसं काय वागलेली असते हे सगळं तिला आठवत असतं. आणि नंतर मग भूमी म्हणते की बोल ना काय झालं? तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही गं काय नाही, ते असंच जरासं. तेव्हा ती म्हणते की मनू मला खरं खरं सांग काय झालंय? तेव्हा मानसी सांगते की अगं ताई काय झालं, प्रॉब्लेम झाला मोठा, ती पौर्णिमा असं असं वागत होती. तेव्हा पौर्णिमाचं हे वागणं ऐकून भूमीला धक्काच बसतो. तर इथे आकाश हा राघू काकांना सगळ्या आठवणी दाखवत असतो आणि म्हणतो की हे बघा मी भूमीला आता प्रपोज केलं होतं ते आणि नंतरच्या आमचे सगळे लग्नाचे फोटोज, काय ना घाई गडबडीत लग्न झालं होतं आणि सगळे फोटोज असेच काढून ठेवले होते, म्हणून तू आमच्या दुसऱ्या लग्नाला नव्हता ना म्हणून तुला हे फोटो दाखवतो. तेव्हा रघु काका म्हणतात की आकाश बाबा तुम्हाला अजूनही माझ्याबद्दल इतकं वाटतं? तेव्हा मग तो म्हणतो की मग वाटणारच ना, अरे गेली सहा वर्ष किती जपलंयस तू मला, किती काळजी घेतलीस माझी आणि तू माझ्या आईसारखाच वागलायस माझ्याशी, आईचं प्रेम दिलंयस तू मला. तेव्हा मग तो म्हणतो की मग आकाश बाबा तुम्हाला मी वाटतो ना की खूप जवळचा आहे, मग माझं एक जर ऐकाल का? तेव्हा आकाश म्हणतो की काय बोल ना. तेव्हा तो म्हणतो की मला असं वाटतंय की भूमी मॅडमला सगळं सत्य कळलं पाहिजे, जसं तुम्हाला मी आठवतो तसंच भूमी मॅडमला पण आठवणं गरजेचं आहे ना, त्यांना पण मी आठवलं तर किती बरं होईल. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो मला तुझं म्हणणं पटत आहे, पण काय आहे ना रघु काका काही झालं तरीही मला हे सांगणं कठीण आहे रे, शक्य नाही ते, कारण आमचा जो अपघात झाला आहे त्या अपघातामध्ये भूमीची स्मृती गेली आणि डॉक्टरांनी सांगितलं की जर तिला काही झालं, या सगळ्यामुळे तिला काही झालं तर आणखी तिला प्रॉब्लेम होईल, म्हणूनच आम्ही तिला काहीच सांगत नाही. मलाही वाटतं रे, पण काय करू. तेव्हा रघु काका म्हणतात की ठीक आहे, डॉक्टरने असं सांगितलं आहे, पण हळूहळू आपण हे सगळं सांगू शकतो ना, भूमीला हे सगळं आठवत होतं मगाशी बघितलंच ना, असं रघु काकाला तो म्हणतो. तेव्हा रघु काका म्हणतो की मग ते सगळं बाईसाहेबांना आठवत आहे आणि मला तरी वाटतंय की या सगळ्यामुळे त्या सतत कुठल्या तरी आठवणीत राहतील, तुमच्या आताच्या आठवणी असल्या आणि मागच्या सगळे एकत्र होतील आणि त्यांना त्या सगळ्याचा त्रास होईल, त्यांना या जगात रमू शकशील ना मागच्या जगातल्या, म्हणूनच मला असं वाटतंय की आपण त्यांना हळूहळू या सगळ्याची आठवण करून द्यायला हवी. आकाश म्हणतो की रघु काका तुझं तर अगदी बरोबर आहे, पण कसं करायचं हे सगळं? तेव्हा आता आकाश म्हणतो की माझा विश्वास आहे तुझ्यावर. तेव्हा तो म्हणतो की हो आपण सगळं सोबत करूया, काळजी करू नका, असं तो त्याला सल्ला देतो. नंतर आता पौर्णिमा ही फोनमध्ये टाइमपास करत बसलेली असते. तेवढ्यात भूमी तिकडे येते आणि म्हणते की पौर्णिमा जरा एक मिनिट थांब, ही लोकर घे. ती म्हणते की कशाला घेऊ ही लोकर, याचं काय काम आहे माझ्याशी? ती म्हणते की घे तर, आणि मी तुला सांगते की नंतर काय काम आहे ते. त्याच वेळेला ती म्हणते की हे बघ, एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव, या लोकरीने काहीतरी करायचं आहे. तेव्हा ती लोकर तोडायला लागते. भूमी म्हणते की तुझ्या हाच बुद्धीचा प्रॉब्लेम आहे, याने काहीतरी बनू शकतं याचा तू विचारच करत नाहीस, प्रत्येक वेळेला स्वतःचाच नुसता विचार करते. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की तुला नेमकं काय म्हणायचं आहे? अच्छा मला कळलं की या माणसेने तुझी चुगली केली आहे, बरोबर ना?
ती म्हणते की नाही, चुगली वगैरे काहीच केली नाही, जे घडलं ते सांगितलंय मला. आणि तुला फॅमिलीची काही चिंता नाही ना? घरा तुझ्या या सगळ्या वागण्यामुळे घरात काहीतरी प्रॉब्लेम आलेला किंवा घर दुभंगलेलं मला चालणार नाही. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की माझ्यामुळे घर का दुभंगेल, प्रत्येकाची प्रायव्हेट स्पेस असतेच ना. तेव्हा ती म्हणते प्रायव्हेट स्पेससाठी ना प्रत्येकाला प्रत्येकाची खोली दिलेली आहे, पण जो कॉमन एरिया असतो ज्याच्यामध्ये घरातल्या सगळ्यांनी वावरायचं असतं तिथे खूप चांगलं वातावरण असतं आणि ते वातावरण तू खराब केलेले मला चालणार नाही. लक्षात ठेव, माझ्या घरात कुठल्याही प्रकारचा क्लेश किंवा कलह तंटा मला नको. त्याच्यामुळे आता हा फोन मी घेऊन जाते आणि तुला कळेल, तुला घरातल्या माणसांपेक्षा फोन महत्त्वाचा आहे ना, पुढचे चोवीस तास तुला हा फोन सापडणार नाही. मग लक्षात ठेव, तुला कळेल माणसांची किंमत, माणसं दुरावली की कसं होतं ते. तर आता पौर्णिमा म्हणत असते की बघच आता भूमी तुझी मी कशी वाट लावते ते, तुला खरंच या सगळ्यात खूप मजा येते ना, पण बघ मी काय करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजीला ब्लॅकमेल करून मी कसा माझा फोन काढून घेते तेच बघ. पुढच्या भागामध्ये आता आकाश हा मानसी आजीला सांगायला येतो की डॉक्टरने परमिशन दिलेली आहे, आपण भूमीला हळूहळू सगळ्याची आठवण करून देऊ शकतो. आता रघु काका म्हणतात की ज्या घडलेल्या गोष्टी आहेत ना ते हळूहळू मालकीनबाईंसमोर आणायच्या, जेणेकरून त्यांना सगळं काही आठवेल. आता आकाश आणि ते सगळं प्लॅनिंग करायला लागतात आणि तो त्याचा विचार करू लागतो. नंतर आता पौर्णिमा ही रागिणीला फोन करून सांगते आणि त्याच वेळेला आता रागिणीला कळतं की हे सगळं असं घडतंय आणि देवी योगेश्वरीची जोगती नेते आकाशला म्हणते की तुझ्या मनातल्या ज्या काही सगळ्या इच्छा आहेत ना त्या आता पूर्ण होणार आहेत पुरा. तर इथे रघु काका हे माझ्या मुलीचा फोटो दाखवतो असं म्हणून आकाशचा फोटो हा भूमीला दाखवतात आणि त्याच वेळेला आता भूमी म्हणते की एक मिनिट थांबा आणि ती आकाशचा फोटो बघते आणि तिला धक्काच बसतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.